नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, आज वडकी येथे ओपनचे मैदान पार पडणार आहे. या मैदानासाठी कोणकोणते बैल येणार आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, वडकी येथे आज ओपनचे मैदान पार पडणार आहे व या मैदानासाठी कोणकोणते बैल येणार आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला पाहूया. तर मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका वाघ रुस्तुम हिंद केसरी व षष्टम हिंद केसरी बकासूरसुद्धा या मैदानासाठी येणार आहे व बिंजोडचा बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुरसुद्धा या मैदानासाठी येणार आहे व सुंदर उर्फ कॉकटेल, वडकीचा कॉकटेलसुद्धा या मैदानात आपल्याला आज पळताना दिसणार आहे. बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासुद्धा आज या मैदानात येणार आहे. पिस्टन बावीस अकरासुद्धा आज मित्रांनो या मैदानात येणार आहे. सप्तहिंद केसरी भारतसुद्धा या मैदानात येणार आहे. रणजित सर निंबाळकर यांचा सर्जासुद्धा आज आपल्याला मैदानात पळताना दिसेल. मांगडे तात्यांचा सुंदरसुद्धा मित्रांनो आज या मैदानात येणार आहे. परत चाकण हिंद केसरी व थारगाडीचा मानकरी हरण्यासुद्धा येणार आहे व शेवाळ्याबांचा बावऱ्यासुद्धा आज आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, शिरसवडीची रायफल व सदाभाऊ मास्तर यांचा ठाकूर, शारदा पाटील पुणेकरांचा लक्षा ही सुद्धा बैल मित्रांनो आज वडकी मैदानात पळताना आपल्याला दिसतील. तर मित्रांनो, वादळसुद्धा आज वडकी मैदानात येणार आहे. निशाणसुद्धा आज आपल्याला वडकी मैदानात दिसेल व गरुडा आणि वजूरची जोडीसुद्धा आपल्याला आज या मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, अजून कोणकोणती बैले या मैदानासाठी येणार आहेत, तर आपले राहिलेले आहेत ते आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.